चला मेघा मॅडम, तुम्ही काय अनुभवलं या महिन्यामध्ये? योग pranayama तुम्ही तर नित्य नियमितपणे करता, तुमचं मला खरंच खूप विशेष वाटतं की कंटिन्युअस ठेवलेलं आहे तुम्ही. तर काय काय माधुरी मॅडमच्या ह्याच्यातून काय फरक वाटतो?
<laughs> हो, छान वाटतं. मॅडम. हा, मा- माधुरी मॅडमच्या ह्याच्यातून एक म्हणजे त्या प्रत्येक गोष्ट समजून व्यवस्थित आणि कुठला अं, म्हणजे कुठलं योगासन कशासाठी फायदेशीर आहे, मग त्याच्यावर त्याच्यावर फोकस केला जातो. म्हणजे त्या ते सांगितल्यामुळे कळते की ना हा आता आता पचनसंस्थेवर कुठलं आसन चांगलं आहे, तर तुम्ही हे केलं तर तुम्ही आपल्या त्याच्यावर फोकस होतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ते मॅडमच्या सांगण्यामुळे त्याच्यावर जास्त फोकस होतात.
हम्म.
तर पोटाचे काही विकार असतील तर तुम्ही सांगतात मॅडम की असं करा, हे असणं करा, त्याच्यामुळे ते लक्ष जातं त्या गोष्टीवर की आपण हे आता त्या गोष्टीवरच फोकस केला पाहिजे, तसं योगासनं आपल्याकडून झाली पाहिजेत.
हम्म. तुमच्या काही तक्रारीच नाही आहेत ना तशा आरोग्याच्या? असंच तुम्ही सहज जॉईन केलंय नाही का?
नाही.
हा.
हो हो, माझी तक्रारच नाहीये काय.
हम्म.
हा, आणि pranayama खूप छान होतात.
तुम्हाला yoga करून काय?
pranayama नवीन नवीन प्रकार शिकायला मिळाले मॅडम.
हा, pranayama. हा, pranayama वर आपण फोकस दिलेला आहे मुद्दामच.
हा. हा, आणि शिकायला मिळालं नवीन नवीन प्रकार, म्हणजे आता उज्जैनी माहित नव्हतं, उज्जैन आता त्याच्यामुळे कळलं.
हम्म.
आणि त्यात सांगितलं की थ्रोट चक्राला उज्जैनी pranayama चांगला आहे, म्हणजे ते त्याच्यामुळे मला ते
आपल्याला आता अजून एक दोन वर्ग सुरू करायचे तर yoga रिलेटेड ते काय असावेत असं तुम्हाला वाटतं?
हम्म. हा.
yoga रिलेटेड एक दोन वर्ग अजून सुरू करायचेत वेगळे वेगळे, ते काय असावेत असं वाटतं तुम्हाला?
छान वाटते खूप, म्हणजे मॅडम खूप छान सांगतात प्रत्येक गोष्ट आसन वगैरे करताना.
मी काय म्हणतीये, मॅडम घेतायत, नीता मॅडम घेतायत, अजून योग रिलेटेड काय वर्ग असावेत असं वाटतंय तुम्हाला?
हॅलो.
सगळ्यांनी सांगा, कोणाला सांगावंसं वाटतंय त्यांनी.
हम्म.
आपल्याला म्हणजे तुम्हाला जरी गरज नसेल तरी इतरांच्या दृष्टिकोनातून काय असावं? माधुरी मॅडम सुरू करा तुम्ही व्हिडिओ. त्यांचं
हा.
पर्टिक्युलर
नेटवर्क व्यवस्थित नाहीये मेघा मॅडमचं. हा.
पर्टिक्युलर प्रॉब्लेम फेस म्हणजे फोकस करून पण करू शकतो कोणाचं काही असेल तर, किंवा मेजॉरिटी ग्रुपमध्ये कोणाचं काही असेल तर.
पण आता ते माधुरी मॅडम करतातच आहेत ना, का नाही करत आहेत? पर्टिक्युलर प्रॉब हा.
नाही, मा- माधुरी मॅडम सगळ्यांचंच कव्हर करतायत. अजून जर वेगळं असं कोणाचं मेजर काही असेल किंवा कॉमन काही असेल, माधुरी मॅडम छानच घेतायत, त्याच्याबद्दल काही नाही.
आपल्याला कसं करायचंय, आपल्याला असं करायचंय की आता नीता मॅडम ओंकार म्हणजे नीता मॅडमच घेणार. आता pranayama yoga माधुरी मॅडम घेतात म्हणजे त्याच घेणार. आपण त्याच्यामध्ये सगळी विविधता तुमच्या सजेशन प्रमाणे आणायचीच आहे. पण आता अजून काही योगविषयक वेगळे झालं की जसं मला आता असं वाटतं की mudra आणि bandh आपण जसं मुलांच्या साठी आपण शिक्षकांच्या साठी वेगळं ठरवतोय, तसं mudra mudra आणि bandh वर्ग सुरू करूयात का वेगळा? त्यांनी काही फायदा होईल का? नंतर योग सोपान सोपान योग हा.
हो हो, नक्की मॅडम. नक्की mudra आणि आणि आसने एकत्र केली तर त्याचा म्हणजे जास्त फायदा होऊ शकेल असं मला पण वाटतं.
mudra आणि काय? mudra आणि काय?
आणि आसने एकत्र केली तर.
mudra आणि
आसने, योगासने एकत्र केली तर त्याचा फायदा होईल असं मला वाटतं.
नाही ऐकायला येते. काय म्हणताय तो मॅडम त्या? mudra आणि काय म्हणतायत?
हा, त्या म्हणतायत mudra आणि आसनं एकदम केली तर त्यामध्ये अजून फायदा होईल. आपण सध्या mudra आणि pranayama एकत्र घेतोय.
हो हो, फायदा होईल, पण mudra नुसत्या केल्यानं, mudra आणि dhyan जर कॉन्सन्ट्रेटेड अर्धा तास केल्यानं तर तो जास्त फायदा नाही का होणार?
हा हा
असं मला म्हणायचं की कारण काही रोग जर असतील, काही तक्रारी जर जास्त असतील तर mudra आणि म्हातारे पण करू शकतील ना.
हा हो हो.
आणि योग सोपान, योग सोपान म्हणजे अजून सोपं असेल त्याच्यामध्ये,
हम्म.
हो.
किंवा अय्यंगार योग अजून सोप्पं असेल. तर हे थोडंसं एक दोन विचार चालू आहेत की निकडीप्रमाणे नेत्र yoga ठेवायचे आपल्याला दोन तीन महिन्यात एकदा का होईना, आपले फंक्शन्स असतात त्यावेळेला का होईना, नेत्र yoga, फेस yoga हे पण सुरू करायचे आहेत आपल्याला दोन तीन महिन्यांनी का असं.
हा.
आणि मग अम, कोणी अं, कोणी पुढे येत असेल तर यावं, नाही तर या दोघी आहेतच, पण पुढं कोणी येणार असेल.
ते वृद्धांसाठी ते वृद्धांसाठी मॅडम, मॅडम ते अ, या माधुरी मॅडम आठवड्यातनं एक दिवस क्लॅपिंग थेरपी घेत होतात.
हा, बोला.
ते ते वृद्धांसाठी जर घ्यायचं असेल तर क्लॅपिंग थेरपी वृद्धांसाठी चांगलं आहे.
मॅपिंग.
नाही, क्लॅपिंग, टाळ्या वाजवूनची थेरपी आहे एक वेगवेगळ्या प्रकारे.
क्लॅपिंग.
हा, माहिती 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 मला.
ती एक दिवस अ, घेतली होती मी. म्हणजे म्हणलं की हा, हा.
हा, तसं सांगा, सांगा तुम्ही सगळ्यांनीच सांगा.
एक टॅपिंग टॅपिंग थेरपी पण असते ना मॅडम?
आणि टॅपिंग पण आहे, पण ती स्पिरिच्युअल आहे, ती मी घेणार आहे.
टॅपिंग.
मी पुढे पुढे घेणार आहे टॅपिंग वगैरे. आत्ता नाही अं, घेते मी सध्या, पण तो अजेंडा आहे, लिहून ठेवलेला आहे. टॅपिंगचे टेक्निक्स आहेत, अजून भरपूर टेक्निक्स आहेत, ते घे घ्यायचेत आता आपल्याला. स्पिरिच्युअलच्या ह्याच्यात आपण जे घेतोय ना कोर्सेस, त्याच्यातनं घेणारच आहोत आपण. जसं आपण अं, हे करतो, व्हिज्युअलायझेशन करतो, हृदय meditation करतो, तसंच टॅपिंगनी सुद्धा सगळे रिलीज होतात शरीरातले अं, ताणतणाव, मनातले एनर्जी फ्लो व्हायला सुरुवात होती.
हो. हं.
ते करूयात आपण. ठीक आहे, चला, धन्यवाद मॅडम, कंटिन्यू करा.
हो हो.
धन्यवाद.